भारतीय जनता पार्टीच्या पंचायत समितीच्या कर्तव्यशील सभापती सौ रवीना रवींद्र जाधव यांच्या वतीने महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन. तर चला जाऊया भिवंडी तालुक्यातील अंबाडी नाका येथे भिवंडी पंचायत समितीच्या विद्यमान कर्तव्यशील सभापती सौ रवीना रवींद्र जाधव यांच्या वतीने अंबाडी नाका येथे भव्य दिव्य अशा महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला भिवंडी लोकसभेचे कार्यसम्राट खासदार कपिल पाटील यांनी आपल्या धर्मपत्नीसोबत उपस्थिती दर्शवली. उपस्थित सर्वच मान्यवरांचे स्वागत सन्मान सभापती सौ रवीना रवींद्र जाधव यांच्या वतीने करण्यात आले. तसेच फक्त महिलांनी चूल व मूल यामध्ये न राहता महिलांनी बाहेर पडून स्वबलावर सक्षम व्हावे हा उद्देश या कार्यक्रमाचा होता. या कार्यक्रमाच्या माध्यमातून भिवंडी अंबाडी परिसरातील व तालुक्यातून अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती दर्शवली व सौ सभापती रवीना रवींद्र जाधव यांच्या कार्याचे कौतुक केले. तसेच कार्यसम्राट खासदार कपिल पाटील यांनी देखील रवीना जाधव यांचे कौतुक करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त केल्या. तर चला पाहूया यावेळी घेतलेली काही अंबाडी नाका येथे सभापती सौ रवीना रवींद्र जाधव यांच्या वतीने आयोजित हळदी कुंकू कार्यक्रमाचे काही क्षणचित्र व आपल्या मनोगत व्यक्त करताना पाहूया काय म्हणाले भिवंडी लोकसभेचे खासदार कपिल पाटील.
पाच राज्य आहेत, ज्या पाच राज्यामध्ये ही संस्कृती जपली जाते. आणि संस्कृती कशासाठी जपली जाते की कुटुंबातल्या महिला, आपल्या मैत्रिणी असलेल्या महिला, गावातील महिला यांना सगळ्यांना एकत्र करून आपल्या पतीच्या आयुष्यासाठी एकत्र येऊन हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून प्रार्थना करणे, याच्यासाठी खऱ्या अर्थाने हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला जातो. आणि ही संस्कृती आपली टिकावी, ही संस्कृती येणाऱ्या पिढीला माहीत व्हावी, याच्यासाठी सगळीकडेच अशा प्रकारचे उपक्रम राबवले जातात. परंतु माझ्यासमोर अशा प्रकारचा प्रश्न आणला आपल्या सगळ्याच भगिनींनी, विशेषतः जिल्हाध्यक्ष शीतल तोंडलीकर यांनी, की सगळ्या जिल्ह्यामध्ये आम्ही हळदी कुंकवाचे कार्यक्रम आयोजित करतो, जवळजवळ या माध्यमातून वीस हजार भगिनींपर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही करू. आणि मला ती कल्पना आवडली आणि त्यांना मी सांगितलं की तुम्ही चला पुढे जा. आणि परवा मी शहापूरला गेलो नाही, पण माझी मिसेस गेली होती, तिथेही दोन अडीच हजार महिला जमा झाल्या होत्या. परवा बदलापूरला माझी सूनबाई गेली होती, नंतर मी आणि गतोरे साहेब पोहोचलो, तिथेही अशा दोन अडीच हजार महिला जमा झाल्या होत्या. हा तिसरा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे आणि मला विश्वास आहे की तीस ते पस्तीस हजार महिलांपर्यंत त्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला पोहोचता येईल, अशा प्रकारचा मला विश्वास आहे. कारण नारी शक्ती काय, महिलांची शक्ती काय ही समाजाला माहीत व्हावी. फक्त एवढ्यापुरती महिला आहे का एखाद्या यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे ही स्त्री असते, एवढ्यापुरती आमची भगिनी मर्यादित असायला नको आहे.
मानते, कारण या मंचावर मी उभी राहू शकते ते केवळ तुमच्या सर्व महिलांमुळे.
आमची भगिनी.
कारण तुम्ही कारण तुम्ही मला सर्वात बहुमताने निवडून दिलं आणि मी पंचायत समिती सदस्य झाली. आज पंचायत समिती सदस्य झाल्यामुळे मला आपल्या परिसराला गेल्या कित्येक वर्ष, वीस ते पंचवीस वर्ष सभापती पद दिलं गेलं नव्हतं आणि पहिली कुणबी पहिली महिला सभापती म्हणून माझी नियुक्ती झाली, ती केवळ फक्त खासदार साहेब यांच्यामुळे. त्यासाठी खासदार साहेबांसाठी एकदा जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. आणि सर्व महिला भगिनींच्या वतीने साहेब मी तुमची आभारी आहे, तशीच मी तुमची ऋणी राहील, कारण आमच्या परिसराला सभापती कधी दिसतच नव्हता आणि माझ्या रूपाने का होईना आज आमच्या परिसराला सभापती पद आपण दिलं, त्याबद्दल पुन्हा एकदा मी आपले आभार मानते. आणि आज हळदी कुंकवाचा प्रोग्राम आहे. खरंच हळद आणि कुंकू, हळद म्हटलं तर आरोग्याचं लक्षण, हळद ही निर्जंतुक आहे आणि कुंकू कुंकू हे सौभाग्याचं प्रतीक आहे. कुंकवामध्ये किती ताकद आहे ते महिलेला माहिती आहे, कारण कुंकू जर बळकट असेल तर महिलेला कुठेही जाण्याची किंवा तिला एक हिंमत येते. जसे माझ्या पाठी माझे पती रवींद्र जाधव साहेब हे आहेत, कारण गेली तेरा वर्ष मी सुद्धा गृहिणीच होते, पण माझ्या पतींनी मला आज मार्गदर्शन करून पहिल्या सर्वप्रथम जेव्हा मला सभापती पद दिलं तेव्हा माझे पती साहेबांना सांगत होते की तिला बोलता येत नाही, ती कसं करेल, तेव्हा साहेबांनी विश्वास दिला की ती बोलेल. आणि खरंच आज साहेब मी तुमचे आभार मानते, आपण माझ्याबद्दल विश्वास दिला आणि माझ्या पतीने मला तसं मार्गदर्शन केलं आणि माझ्या पतीचं सुद्धा मी अतिशय आभारी आहे, कारण मला आजपर्यंत इथपर्यंत पोहोचवलं.
ही देशात निर्माण असलेल्या, देशात असलेल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये अग्रेसर असावी.
दहा लाखाचा चेक देऊन टाकला आणि ह्यो प्रशस्त जो हॉल आहे ही साहेबाचीच देण आहे. साहेबांनी दहा लाख रुपये हॉलला दिले. साहेबांना एक क्षणी विचार केला नाही का अंबानी. मी त्यांना बोललो साहेब या परिसराला बरेचसे लोक लग्न लावतात, माझ्या माता बहिणी इथे येतात, उन्हात उभ्या राहतात, तुम्ही आम्हाला पैसे द्या. आणि त्यांनी काही पैसे दिले आणि एवढा मोठा हॉल, प्रशस्त हॉल आम्हाला बांधून दिला. त्यानंतर तुम्हाला एक गोष्ट सांगतो, या परिसरात आपल्याला माहीत नसेल, आपला गैरसमज होतो, कोणाच्याच गैरसमज केला जातो, कोण काय सांगतो, परंतु या पूर्ण गटामध्ये शंभर कोटीची कामं वर्क ऑर्डर, तुम्हाला माहित नाही वर्क ऑर्डर काय असते. वर्क ऑर्डर म्हणजे काम सुरू झालं आणि संपणार आहे, त्याला पैसे आले. शंभर कोटी रुपये साहेबांनी आम्हाला दिले. म्हणजे आवळा, चाना, पच्छापूर, कुंदा, अंबाडी नाका, झिलका या परिसरात शंभर कोटीची कामं चालू आहेत. मित्रांनो, माझ्या माता बहिणींनो विचार करा आणि आपण सर्वांनी एकत्र येऊन एक आपण जसा बजेट बसतात तसं तुम्ही बसा. शंभर कोटीची कामं कोण दिले तुम्हाला? कोणी शंभर कोटी बघितलेत का? अजिबात नाही. शंभर कोटी साहेबांनी आम्हाला सहा महिन्यात दिले आणि त्याची कामं प्रगती पथा होतील, आठ दहा दिवसात ती कामं पूर्ण होतील. आणि खास करून एक तुम्हाला आनंदाची गोष्ट सांगतो, माझ्याच गावाला साहेबांनी मला स्वतःला ऐंशी लाख रुपये दिले. म्हणजे माझ्या गावाचं सर्व कॉन्क्रीट रोड आता रवी जाधव आणि आम्ही प्रयत्न करून पंकजाताईंनी आम्हाला पंचावन्न लाख रुपये दिले. म्हणजे एका हाकेला धावणारा खासदार, आम्ही त्यांना कधी कधी गाडीत बसतो की मजा करतो साहेबांची. साहेब बोलतात मी कुणबी झालो.
मध्ये महिलांचा सन्मान केला जातो, ज्यांना जिजाऊच्या लेकी म्हणून त्यांना आदराने बोललं जातं, अशा आपण सर्व महिला या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गोष्टीत प्राधान्याने पन्नास टक्क्याचं आपल्यासाठी एक रिझर्वेशन खास करून ठेवलेलं असताना सुद्धा अंबाडी भागात आपण आज नव्वद टक्के क्रॉस करून नव्याण्णव टक्क्याने आज या ठिकाणी उपस्थित राहिलात. प्रथमतः मी या ठिकाणी आपलं निश्चितच या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो.
एक अशी शक्ती असते की त्याच्यामध्ये देव पण असतं, देवत्व असतं. किंबहुना स्त्री ही जगतमाता असते. या ठिकाणी लहान मुली आहेत, मध्यम वयाच्या महिला आहेत, काही वयस्कर महिला आहेत, पण स्त्री ही स्त्री असते. स्त्रीमध्ये एक अशी प्रचंड शक्ती असते की जगाची उद्धार तिच्या हातून होत असतो. आणि अशी ही स्त्री, या स्त्री शक्तीला मी नमन करतो, वंदन करतो, मनपूर्वक त्यांना नमस्कार करतो. कारण स्त्री हा समाजाचा पाया आहे. खऱ्या अर्थाने जर या ग्रामीण भागाचा जर आपण विचार केला तर चूल मूल हे सांभाळताना सगळ्या समाजाशी, ते आपल्या घराची, आपल्या घरातील माणसांशी समाज कसा जोडला जाईल अशा प्रकारचे संस्कार ही स्त्री समाजामध्ये देऊ शकते. आणि अशी ही प्रचंड ताकद असलेली स्त्री शक्ती.